आजपर्यंत का अंबानीचाच वंतारा होतं काय? आजपर्यंत बाकीचे कुठं काय?
कुठलं काय काढलं ते हत्ती धरून न्या, आमच्यात माकडं दिकणं ते शेतकऱ्याला त्रास करायला ते धरून न्या म्हणावं.
माधुरीला घेऊन गेला अंबानी यांनी, मग आम्ही यायला नको.
सुप्रीम कोर्टाचा निकाल 5 वाजता आलाय आणि त्याच वेळी 6 वाजता लगेच गाडी नांदणीत कसं पोचली?
त्याच्यावर सगळं जिंकता येते, पण माणसाचं हृदय आणि हत्तीचं हृदय जिंकता येते.
ते कमीत कमी 10 ते 15 हजार लोकांनी पोर्टिंग.
राजकीय नेते देखील आता आपल्या सोबत आहेत.
आहेत की ते पण त्यांनी भिवून आलेत, त्यांना मत मिळणार नाहीत म्हणून त्यांनी भिवून आलेत.
जातीत जातीत भांडणं लावायचं हे आजपर्यंत गाव गुड एकत्र चालत असतात, गावगावात भांडणं लावतात. जातीवाद
राज्याचे पण घेऊन जाणार होते, तिथे घेऊन गेले नाहीत, मग तुमचंच का नेलाय?
आमच्या माणसाच्या पलीकडे आमच्या माणसाच्या
जरी मी जोपर्यंत मी लाडू बाहेर घेऊन येत नाही तोपर्यंत ती घंटी वाजवत असते.
काय एवढं जन आक्रोश, काय एवढं
खंड महाराष्ट्रातले येणार आहेत. सरकार कोणचं बी असू दे, आम्हाला सरकारचं देणं घेणं नाही, हत्ती आलंच पाहिजे.
करून आलोय
आमचा महादेवी किंवा माधुरी हत्ती ती आमच्यासाठी परत यावी, परत तिला पाठवण्यात यावीसाठी आज नांदणी येथून ते कोल्हापूरमध्ये मूक मोर्चा काढण्यात येते. या मोर्चामध्ये हजारो लोक या ठिकाणी येतात आणि ज्या ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की वोडाफोन सेंटर आता या ठिकाणी आहे. त्यांच्या माध्यमातून जिओचं जे काही आहे ते फोड करण्याचं माध्यम आजही चालू आहे. माझ्यासोबत आता काही नागरिक आहेत. आपलं नाव काय?
कोमल बेनीचडगे.
काय इथे नेमकं आता सगळीकडे जिथे पाहाल तिकडे फोट करत आहात तुम्ही, आता कशासाठी फोट करत आहात?
आम्ही नांदणीपासून कोल्हापूरपर्यंत पायी यात्रा आले. आम्हाला माधुरी हत्ती पाहिजेच, मिळायलाच पाहिजे.
आता पोर्ट का करायला लागला तुम्ही?
जिओ आम्हाला नको आहे.
काय म्हणाल तुम्ही?
आमच्या जिओवाल्यांनी आमचा हत्ती नेलेला आहे, त्यामुळं आम्ही जिओ कार्ड आम्ही एअरटेलमध्ये करत आहोत. त्या आम्हाला हत्ती दिल्याशिवाय आम्ही जिओ हे चालू करणार नाही.
अनेक राजकीय देखील आता नेते या रणांगणामध्ये उतरले आहेत, पण माधुरी हत्तीला नेण्यापूर्वी हे असं प्रकरण जर घडलं असतं हे आता
नाही घडलं नसतं असं.
का मग आता का सगळे नेते एकत्रित झाले हत्तीसाठी?
हत्तीसाठी प्राणीमात्रावर प्रेम आहे सर्वांचं. माधुरीचं तसं सगळ्यांच्यावर प्रेम होतं. माधुरी सर्व जाती धर्माची होती, सर्वांची होती, त्यामुळं सर्वजण एकत्र आलेले आहेत.
एका हत्तीसाठी एवढं सगळं आता हजारो पाय मोर्चा आता पाहतोय, 3 ते 4 किलोमीटरपासून लोक येत आहेत. काय वाटतं एकंदरीत, आणि कुठेतरी दखल घेतील असं वाटतं?
हो, घेतील नक्कीच. सरकारला या गोष्टीबद्दल दखल घ्यावीच लागेल.
तर आपण पाहतोय की या ठिकाणी जिओमधून जे कोणी ते व्यक्ती आहेत त्यांनी फोड करत आहेत. किती लोकांनी आतापर्यंत फोड केला आहे आपल्याकडे?
आपल्याकडे कमीत कमी 10 ते 15 हजार लोकांनी पोर्टिंग झालेलं आहे.
अच्छा, हे कुठे कुठे किती किती ठिकाणी आहे आपलं आता?
हे आता आपला नांदणी ठिकाणी आहे. माझं गाव घोसवाड आहे. घोसवाडमध्ये आज सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत आहे सध्याला चालू. परत
किती पॉईंट आहेत, किती पॉईंट आहेत आपले आणि कुठल्या कुठल्या कंपनीचे आहेत?
आता सध्याला तरी पॉईंट आहेत 8 ते 9 पॉईंट आहेत. इथे चोकाकमध्ये आहे, परत घोसरवाड, दत्तवाड, नांदणी, दानवाड असे भरपूर ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत.
तर आपण पाहताय की फक्त पाया पायीमध्ये.
तरुण मुलं असतील किंवा वयोवृद्ध मातापर्यंत देखील त्यांनी आता सामील झालेले आहेत. काय वाटतं एकंदरीत आता कुठेतरी विचार करतील असं वाटतं?
आता इतकी लोकसंख्या बघून वाटतंय विचार करतील म्हणून. आम्ही तर अकलूजवरून आलोय. हा, माळशिरस, अकलूज, माळशिरस.
मग हे फक्त कोल्हापूर पुरतं मर्यादित न राहता पूर्ण राज्यामध्ये पूर्ण.
नाही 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 नाही, पूर्ण महाराष्ट्रात, जवळजवळ भारतात म्हणलं तरी काय हरकत नाहीये.
अच्छा
सगळीकडे उठाव व्हायला चालू झालेला आहे.
अच्छा, हे उठाव पाहून आता तरी आता हे दुसरी आता राजकीय नेते असेल त्यांनी देखील आता मैदानात उतरले आहेत हत्तीसाठी, आता काय वाटतं?
हा, त्यांनी उतरलं नाही उतरलं काय फायदा नाहीये. जैन धर्माची ताकद आहे, त्यांना दाखवून देऊ आम्ही काय आहे ते.
अच्छा, तर एकंदरीत आपण पाहताय की संपूर्ण फक्त कोल्हापूर जिल्हापुरतं मर्यादित न राहता पूर्ण संपूर्ण राज्यातील जैन धर्मीयसह अनेक इतर प्राणी मात्रांवर प्रेम करणारे नागरिक आता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत.
हत्तीने सरकार जे हत्ती नेलंय ना अंबानी, हे चुकीच्या ह्यानं नेलेलं आहे.
हा बर, चुकीचं कशामुळे म्हणताय?
हत्ती देवस्थानचा असता किती हा कशा म्हणजे दादागिरीमुळे नेलेलं आहे.
चुकीचं कशामुळे म्हणताय?
35 वर्ष झाले नांदणीत आहे, नांदणीत आमच्या गावात.
हा बर, वय काय इथे आपलं? वय किती आपलं?
होय, माझं 65 आहे.
65 वय आहे. बर, एवढे का लोक का एवढे लोक असे येत आलेत?
लय हत्ती आपल्या गावचं शान आहे, त्याच्यावर एवढी श्रद्धा गावाची आहे.
हत्तीवरच्या श्रद्धा आहे आपल्या, आमच्या गावचं नाक आहे.
बर, मग बाकीच्या राज्याचे पण घेऊन जाणार होते, तिथे घेऊन गेले नाहीत, मग तुमचंच का नेलाय?
आमच्या माणसाच्या पलीकडे हत्ती होता.
आमच्या माणसाच्या पलीकडून हत्ती होता, त्याच्यामुळे नेलं.
हत्ती एक नंबरात होता आमचा.
हे पायी चालत चालला का तुम्ही सगळे?
हा, पायी चालत.
बर, सरकार दखल घेईल किंवा ते वनतारा दखल घेईल असं वाटतं?
साजी दखल घेणार आहे. नाही गेलं तर ह्याच्यापेक्षा जास्त हे होईल परत. आणि
हा आजोबा,
हत्ती नेलेल्या कंपनीचं आम्ही मोठं नुकसान करणार आहे.
काय आता नुकसान तर आता जिओ मध्ये पोर्ट करायला लागलेत की आता कमीत कमी.
काय असेल ते आम्ही इथून पुढे नाही हत्ती आला की नाही आणि मोठं नुकसान चालू होणार.
हा
हा, हत्ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते चालू राहणार.
हा हा बर,
काय
हे आता ते अधिकारी येतील असं हे जे बोलणं झालं, हे झालं, त्याच्यामध्ये येतील असं की आज चर्चा देखील. हा
हो होय.
आश्वासन देऊन ते वेळ काढूपणा चालू केला.
काय म्हणता?
आश्वासन देत राहतात, ते वेळ काढू असं वेळ निघत जातोय आणि पैशावर सगळं जिंकता येते, पण माणसाचं हृदय आणि हत्तीचं हृदय जिंकता येत नाही.
पण आम्ही ह्याच्यावर भूल पडणार नाही.
काय म्हणतो?
आम्ही ह्याच्यावर भूल राहणार नाही. तिने आश्वासन आम्हाला देतात, पण तिने आश्वासन देऊन आम्हाला फसवायच्या डावत आहेत, पण आम्ही घेणार नाही.
समजूच करते ते.
येईल का माधुरी हत्ती परत येईल असं वाटतं?
हो, 100% यायलाच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
बर,
हो हो.
इकडे हे बघा, हत्ती आलंच पाहिजे, हे आमचं आव्हानच आहे.
हा.
आणि हत्ती आलं नसलं तर उपोषण आम्ही करू, मरूपर्यंत उपोषण करू, हे असं आमचं आव्हान आहे. हे आम्ही मिरज तालुक्यातनं आलेलो आहे, अखंड महाराष्ट्रातले येणार आहेत. सरकार कोणचं बी असू दे, आम्हाला सरकारचं देणं घेणं नाही. हत्ती आलंच पाहिजे, कसं नेलं तसं पोच केलंच पाहिजे, हे आव्हान आहे आमचं. आणि हे कुठलं काय काढलं ते हत्ती धरून न्या, आमच्यात माकडं दिकणं ते शेतकऱ्याला त्रास करायला ते धरून न्या म्हणावं मिरज तालुक्यात. हे मेन आव्हान आहे आमचं. शेतकऱ्यासनी वाट मक्का करू देणार, द्राक्ष ठेवत नाहीत, शेंगा ठेवत नाहीत. ते माकड पहिला धरून न्या म्हणून सांगा. ते तू कोण आबाने का आव्हाने कोण आहे की त्याला अंबाने त्याला त्या आंब्याचं झाड सुटकून ठेवत नाहीत. त्या आव्हानाला सांगा तेवढं. हा, मेन माकड तेवढं धरून न्या म्हणून सांगा.
लोकांच्या मनात एवढीमध्ये एवढं चीड का निर्माण व्हायला लागली?
हे एका धर्मावर नाक दाबून तोंड उघडायला लावतात, ते भांडण लावल्यात, जातीत जातीत भांडण लावण्याचं काम हे करायल्यात. हा, मेन जातीत जातीत भांडण लावायचं हे आजपर्यंत गाव गुड एकत्र चालत असतात, गावागावात भांडण लावतात, जातीवाद करतात, हेच लोक करतात आणि पेटवून टाकले सगळं.
मग आता हत्ती माघारी येईल असं वाटतं?
येणारच, मरूपर्यंत उपोषण करेन, मरूपर्यंत, जीव जाईपर्यंत.
आता आम्ही पाहतोय की फक्त हा कोल्हापूर पुरतं मर्यादित राहिला, संपूर्ण महाराष्ट्रात
नाही नाही, महाराष्ट्र आणि एक समाज नाही, सगळं समाज उतरलेला आहे यात, सगळं समाज.
कुठून आला तुम्ही आता?
नांदणी.
का कशासाठी एवढं लोक, हजारो लोक आता रस्त्यावरती उतरले?
आमच्या माधुरीला घेऊन गेला अंबानी यांनी, मग आम्ही यायला नको? आमची माधुरी म्हणजे आमचा जीव की प्राण आहे.
मग त्यांनी असं सांगतात की ते प्राणी हा तिथे ठेवण्यासारखं
हा, ह्याने काय, त्यांनी काय सांगतात, 33 वर्ष झालं आम्ही आमच्या माधुरीला जपा लागले.
हा
आज आमचं स्वीट मार्टचं माझा स्वतःचा व्यवसाय आहे.
हा
ती माधुरी एक जीव असून ती म्हणजे एक प्राणी आहे, पण तरी सुद्धा ती मला ओळखते. जरी मी जोपर्यंत मी लाडू बाहेर घेऊन येत नाही तोपर्यंत ती घंटी वाजवत असते. जर मी
का एवढं जन आक्रोश का एवढं उठायला लागलं, तरी देखील का दखल घेतली जात नाहीये?
का का आता का दखल घेत नाही? आता ते शेवटी सरकार तुमचा हायकोर्ट निकाल लागलाय आणि पैसालाच तुम्ही सर्व महत्व दिलाय, माणुसकीला दिला नाही.
हा
पैसा सगळा सर्वश्रेष्ठ असं सगळ्यांना वाटतंय.
कुठेतरी राज्य सरकार देखील कुठे दखल घेतली नाही, अजून त्यांनी दखल घ्यावं असं वाटतं.
दखल घ्यायलाच पाहिजे आणि आज घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणारच नाही, आम्ही जाणारच नाही आज तिथून.
आम्ही पाहतोय आता एकंदरीत हा इथे लोक जे आहेत फक्त हा कोल्हापूर तर मर्यादित राहिले नाहीये, तर आज संपूर्ण महाराष्ट्रातील लोक आता या ठिकाणी दिसत आहेत.
होय होय, आमची माधुरी आम्हाला परत पाहिजेच आहे.
येईल असं वाटतं.
होय, येईल वाटतंय. आमची माधुरी आम्हाला परत पाहिजेच आहे.
येणारच आणि आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही.
होय,
आमची माधुरी आम्हाला पाहिजे.
परत पाहिजेच आमची माधुरी आम्हाला.
आजपर्यंत का अंबानीचाच वंतारा होतं काय? आजपर्यंत बाकीचे कुठं काय संग्रहालय किंवा काय इकडं आपल्या महाराष्ट्रात नाही आहेत काय? गुजरातमध्ये अंबानीला आमचाच हत्ती का पाहिजे?
तसं पाहिलं गेलं तर आता देशभरात संपूर्ण हत्तीचं अनेक ठिकाणी आहेत.
आणि जैन समाज हा
केरळ सारख्या राज्यांनी देखील त्यांना हत्ती त्या ठिकाणी घेतला होता मागवण्यासाठी, पण तिथल्या राज्य सरकारने देखील त्यांनी नाही म्हणून सांगितलं.
नाही आहे ते केरळ. हो, ते राज्य सरकार ते कठोर होतं त्यामुळे ते दिलं नाही, पण आम्हाला ते फसवून आमच्या गावात घेऊन गेलेलं आहे.
हा
ते आम्हाला हायकोर्टाचा निकाल आल्यानंतर ते आम्हाला विचार सुद्धा करू दिला नाही त्यांनी.
आम्हाला
एवढ्या तातडीने त्यांनी गाडी आणून उभा केला आणि घेऊन गेलं आणि
एवढं 5 वाजता सुप्रीम कोर्टाचा निकाल 5 वाजता आलाय आणि त्याच वेळी 6 वाजता लगेच गाडी नांदणीत कसं पोचली?
न्याय द्यायच्या अगोदर
आम्हाला.
खरं तर असं पण म्हटलं जातं की रात्री कुठल्याही वन्य प्राण रात्री घेऊन जात नाहीये, पण तुमची माधुरी देखील आता 12 वाजता रात्री घेण्यात आली का?
घेऊन जाऊ शकत नाही ते. नाही, वनताराचे लोक म्हणतात की प्राण्यांना तुम्ही तुमची व्यवस्था तुम्ही करत नाही.
हा
आणि त्यांनी 45 तास कसं काय आमच्या माधुरीला घेऊन गेलं त्यांनी? 45 तासाचा कसा काय प्रवास केला त्यांनी? हे कसं त्यांना शक्य झालं? आम्हाला शिकवतात ना ते ज्ञान. आम्ही जैन धर्म आहे, आम्ही हिंसा करत नाही. आणि आमच्या गोशाळा किती आहेत, जैन धर्म आहे, आम्ही काय आहे आज त्यांना दाखवूनच देणार आहे आम्ही त्यांना.
एकंदरीत आता आपण
तुम्ही एक तासात आमच्याकडून हत्ती इथून घेऊन गेला, तुम्हाला परवानगी कोणाची लागली नाही आणि आता आम्हाला आणायला काय एवढे दिवस तुम्ही आता हे करताय?
आता पाहिलं गेलं तर आता अनेक आता हा विषय आता राज्य सरकारातील काही मंत्रिमंडळांनी देखील घेतला आहे, त्याची कुठेतरी अंमलबजावणी देखील त्यांनी करतील असं वाटतं.
आता राजकारण काय चाललंय तुम्हाला तर माहिती आहे, त्यामुळे राजकारणात काय आता आम्हाला तर इंटरेस्ट नाही आहे राजकारणात.
ह्यात राजकारणात आणायचंच नाही आहे, राजकारणात ह्यात मध्ये आणायचंच नाही आहे.
राजकीय नेते देखील आता आपल्या सोबत आहेत.
आहेत की ते पण त्यांनी भिवून आलेत, त्यांना मत मिळणार नाहीत म्हणून त्यांनी भिवून आलेत.
अच्छा,
हा, तेवढंच शक्य आहे ते, पण आम्ही आणणारच, आमच्या
मग
राजकारणी
गावचा आहे तो.
हेच प्रकरण माधुरीला घेण्याच्या अगोदर किंवा ही प्रक्रिया कोणी राजकीय व्यक्तींनी कुठे बोलल्याचं देखील दिसून आलं नाहीये.
ठराविक एक दुसरे जर राजकारणी
मात्र जनतेतून उठाव झाल्यानंतर राजकीय अनेक नेते बाहेर पडलेले दिसतात बाबत बोलताना.
होय,
हत्ती न्यायला
हा,
जनता म्हटली ना, राजकारणी लोक ह्या जर लक्ष घातलं नाही तर ह्या म्हणजे त्यात मतं वगैरे मिळणार नाही, त्यांनी ते घाबरूनच त्यांनी इकडे आलेत.
एकंदरीत आता आपण पाहिलं तर हा फक्त कोल्हापूरपुरते मर्यादित न राहता संपूर्ण राज्यभरातील उठाव होताना दिसून येत आहेत. कॅमेरामॅन अक्षय व्यावरसह काय म्हणता,
एवढं मोठं त्यांचं जे साम्राज्य आहे ते संपुष्टात येणार, त्याशिवाय त्याला असली बुद्धी सुचणार नाही. आमचा हत्ती कोल्हापूर जिल्ह्यात जे हत्ती न्यायला नाही ते साम्राज्य ते संपणार आहे. एवढं तिची प्रॉपर्टी जी आहे ते सगळं पक्ष संपुष्टात येणार आहे, त्याशिवाय असली त्याला बुद्धी सुचणार नाही. एवढ्या लोकांचं तळतळ लागणार हाय लागणार एवढी.
तळतळ त्यांना लागणार आहे. होय.
काय वाटतं एकंदरीत?
सर, राजकारण बघितलं तर फक्त 5 वर्षासाठी 10 वर्षासाठी चालू शकते, पण हा जो विषय आहे तो ऐतिहासिक विषय आणि ह्याला राजकारण सोडून कोल्हापुरानं मान्यता दिली आहे. सर्व जात धर्म सोडून सगळेजण इथे एकत्र आहेत, त्यामुळे राजकारण कुठेही कोल्हापुराने बघितलं नाही आणि त्यांनी सुद्धा बघू नये ह्या गोष्टीत. फक्त आपल्याला हत्ती आणायचा आहे आणि ती एक भावनिक साध आपण घालायची आहे.
पक्ष पण कोण बघितलं नाही आणि जात पण बघितलेलं नाही, आता सगळे आलेले आहेत.
आणि त्या भावनेसाठी उकळलेला जनसमुदाय तुम्ही बघताय, त्यामध्ये कुठलाही समाज एकत्र म्हणजे दुसरा दिसत नाही, सगळे एकत्र आहेत आणि माणुसकीची लढाई आहे ही आणि फक्त ही हत्तीसाठी चालू आहे.
जिंकेल असं वाटतं?
100% नक्की जे हा सगळ्यांचा विश्वास आहे.
100% जिंकणारच, 100% भाजप पुन्हा सत्तेवर येणार नाही, पुन्हा भाजप सत्तेवर येणार नाही, 100% एवढे 100% आम्ही जिंकणारच, 100% जिंकणार.
हा, आपण पाहतो की जनतेमधून देखील मोठ्या प्रमाणात रोष वाढताना दिसून येत आहे.
नाही, यांनी राजकारणी लोक
कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, नांदणी, कोल्हापूर.